लावणी आणि माया जाधव हे एक जणू अतूट नातच बनलंय. रुपेरी पडद्यावरची हरवलेली लावणी त्यांनी परत आणली. आपल्या लावणी नृत्याने त्यांनी सर्व रसिक प्रेक्षकांना घायाळ केलं. चला तर मग भेटूया आपल्या आजच्या पाहुणीला.
ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर, मी नाचते, मी डोलते इश्काच्या दरबारात. ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर, मी नाचते, मी डोलते इश्काच्या दरबारात.
मायाताई नमस्कार. स्वीट होम मध्ये मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
माया जाधव यांच्याबरोबर गप्पांचा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी एक नजर स्वीट होम हायलाइट्सवर.
चला पाहूयात आजचे आपले ब्युटी एक्सपर्ट्स आपल्याला कोणती हेअर ट्रीटमेंट करून दाखवणार आहेत.
दिवसेंदिवस वाढत असलेला ताणतणाव, एकटेपणा आणि नैराश्य यामुळे तरुण पिढी आज व्यसनाच्या अधीन जाते आणि याचमुळे त्यांना आजारांना सामोरं जावं लागतंय.
स्वीट होम मध्ये प्रत्येक वेळी आम्ही तुमच्यापर्यंत एक नवीन डिश घेऊन येत असतो.
मायाताई, नृत्याने परिपूर्ण असं जीवन तुम्ही जगलात आणि जगताय. काय म्हणू आपण त्याला, म्हणजे महाराष्ट्राची लोककलाच तुमच्या अंगाअंगात भिनली आहे आणि लावणी हा तुमचा हातखंडा आहे.
बर. अगदी.
तर तुम्ही नृत्याचं प्रशिक्षण घेतलं होतं का?
नाही, हे ओघानच लावणी माझ्याकडे आली.
बर.
त्याचं असं झालं की मी शाळेत शिकत होते आणि वयाच्या सहाव्या वर्षीपासून मी स्टेज शो करत होते. पण हे सगळे डान्सेस जे मी लहानपणी करत होते ते सगळे व्हरायटी डान्सेस, रेकॉर्ड डान्सेस, म्हणजे वैजयंतीमाला, पद्मिनी, रागिणी यासारखे सगळे.
पण ते करण्याचा योग कसा आला? म्हणजे हे डान्सेस तुम्ही कशासाठी करत होता?
नाही, काय झालं की माझ्या आईला खूप नृत्याची आवड होती.
बरं.
पण काय होतं की माझे वडील मामलेदार होते त्यावेळेला. तर त्या काळी, जुन्या काळी ऑफिसरच्या बायकोनी नाचणं वगैरे किंवा डान्स शिकणं हे वाईट मानलं जायचं, म्हणजे चेष्टा व्हायची त्याची किंवा नाही आवडायचं लोकांना. मग तिनं तिची जी म्हणजे कला म्हणजे काय, ती भरतनाट्यम शिकली होती.
अच्छा.
हा, थोडंसं. तर ती कला तिने काय केलं, मला लहानपणापासून डान्समध्ये तिने शिकवली तिने.
बरोबर.
म्हणजे लहानपणापासून डान्स तिने सुरू केला. आणि बरेच हिंदी चित्रपट, जसं म्हटलं की वैजयंतीमाला वगैरे पूर्वीच्या ज्या क्लासिकल डान्सर्स होत्या त्यांचे सगळे डान्स ती मला तिने पिक्चर्स दाखवली आणि तसे मला घरात तिने करवून घेतले.
हं.
म्हणजे शाळा सुटली की मला खेळ वगैरे माहीत नसायचा, घरी आले की डान्सचीच रिहर्सल.
बरं.
डान्स व्यतिरिक्त तिने मला काहीच नाही करू दिलं. त्यामुळे पाय वगैरे म्हणा हे सगळे माझे तयार लहानपणापासून झाले. पण गोष्ट अशी झाली की सवाल माझा एका पिक्चरचं शूटिंग, तेव्हा मराठी फिल्म्स पुष्कळ सगळे कोल्हापूरलाच व्हायचे. तर त्यावेळेला शूटिंग असताना जयश्री गडकर त्या हे होत्या हिरोईन त्या पिक्चरला, आणि एक क्लासिकल डान्स होता, चुमक चुम नाचे नर्तकी. आणि जे डान्स डिरेक्टर त्या गाण्यासाठी येणार होते, ते काहीतरी ऐन वेळा येऊ शकले नाहीत. आणि मग असं झालं की सेट लागलेला आहे, एवढ्या सगळ्यांच्या तारखा वगैरे सगळं बिझी शेड्यूल असताना कसं काय आता करायचं. तर मी कोल्हापूरलाच राहणारी असल्यामुळे मला आपले कैलासवासी वसंत पवार, जे त्या पिक्चरला आणि सांगते ऐकायला वगैरे म्युझिक डिरेक्टर होते, त्यांनी माझं नाव सुचवलं की माया हे करू शकेल. आणि तेव्हा मला ॲज अ डान्स डिरेक्टर म्हणून मला सवाल माझा ऐकाच्या सेटवर मी आले, म्हणजे फिल्ममध्ये पदार्पण झालं.
सख्यानो, सगळ्यांनाच वाटतं की आपण एक निरोगी आणि सुदृढ आयुष्य जगावं, पण आजच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे स्वतःची तेवढी काळजी घेता येत नाही आणि मग अनेक आजार पाठी लागतात. याच आजारांवर आम्ही घेऊन आलोय डॉक्टरांचे काही महत्त्वाचे उपाय. चला तर मग पाहूया लाईफलाईन.